तुम्हाला आवडलेला पैलवान कोण आतापर्यंत?
आम्हाला युवराज तर आमच्या मनातच बसलेला आणि लक्ष्मण वडार चौगले हे सारखे आमच्या ह्याच्यात असायचे ना.
हा. हा, लक्ष्मी वडार कसा कसा खेळायचा हो?
लक्ष्मण वडार एक नंबरलाच खेळत होता, चांगलाच खेळत होता.
चांगलाच खेळायचा. आ, म्हणजे लक्ष्मी वडाराची कुणाची Kusti बघितली? गुलाब बर्डींची बघितली का?
बघितली की.
मग ते काय झालं त्या Kusti सुटली वाटतं काय पावसामुळं?
होय होय होय, पावसामुळे सुटली ती.
बरोबर. आणि दादू चौगले कसा खेळायला?
दादू चौगले वरडायचं पुष्टी मारली की असं वरडायचं.
रेड्यागत गडी.
वरड एकच गडी.
हा, वरडायचा.
होय.
मग तुम्हाला आवडायचं का ती बघायला Kusti?
मग काय बा- Kusti बघायला आवडायचंच.
जय हिंद, जय भारत. आज अशी एक व्यक्ती आहे, ही व्यक्ती म्हणजे मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे. आजकाल एखाद्या मुलाच्या डोक्यावरती हात मारला तर त्याला चक्कर येते, म्हणजे असं थप्पड मारली तर. पण ह्या व्यक्तीनं आतापर्यंत सात हजार पाचशे नारळ ह्या डोक्यावरती फोडलेले आहेत. डोक्यावर केस नाहीत, पण जेवढे डोक्याला केस असतील तेवढे नारळ या व्यक्तीनं फोडलेला आहे. म्हणजे साडेसात हजार नारळ डोक्यावरती फोडणारा पैलवान आहे. त्याचबरोबर ही परंपरा अठ्ठेचाळीस वर्षापासून यांची चालत आलेली आहे. अजून सुद्धा वय वर्ष पंच्याहत्तर आहे आणि पंच्याहत्तरा वर्षी आता सुद्धा हे नारळ डोक्यावरती फोडतात. म्हणजे एकदम डोक्यानं शक्तिशाली असणारी व्यक्ती आज आपल्या बरोबर आहे. या व्यक्तीचं नाव आहे पैलवान शंकर पाटील. गाव आहे नंदवाळ, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर आहे. पैलवान छोटा दिसतोय पण पैलवानाचं कार्य फार मोठं आहे आणि महान महान पैलवानांच्या कुस्त्या सुद्धा या पैलवानांना बघितलेल्या आहेत. त्याचबरोबर आपलं कार्य सुद्धा त्यांनी फार चांगल्या पद्धतीने केलंय. मी सुद्धा यांना वारडेच्या मैदानामध्ये डोक्यावरती नारळ फोडत्याला मी बघितलेला आहे. आणि त्यावेळी आम्ही विचार करायचो की डोक्यावर नारळ कसा फोडत असेल ही व्यक्ती, तर आज योगायोग असा आला की त्या व्यक्तीच्या घरी येण्याचा योग आला आणि त्याची मुलाखत घेण्याचं मला भाग्य भेटलं. की माझ्यासाठी फार मोठी ऊर्जादायी क्षण आज आहे. तर वस्ताद नमस्कार.
नमस्कार.
थोडंसं तुमचं नाव सांगा लोकांना.
शंकर तुकाराम पाटील.
गाव नंद नंदवाळ.
मला रॉकेट पैलवान म्हणून ओळखत्यात.
काय?
रॉकेट पैलवान.
रॉकेट पैलवान? रॉकेट सर Kusti खेळायचं काय?
रॉकेट म्हणजे सर्व्हिसला होतो मी तिथे.
कुठं?
रॉकेट इंजिनला. मग त्यांच्या ह्याच्यावरच Kusti खेळ- खेळत होतो.
मग रॉकेट पैलवान म्हणते तुम्हाला?
आता मग, अं, महाराष्ट्र म्हणजे जिल्ह्यात रॉकेट पैलवान म्हणून ओळखतात.
अरे वा, आम्ही तुमच्या म्हणजे मला बरं झालं आज एका रॉकेट पैलवानाची भेट झाली माझी, हे माझं भाग्य आहे. अं, तुम्ही मला एक सांगा, तुम्ही जे डोक्यावर नारळ फोडताय का नाही, हे तुम्ही केव्हापासून सुरुवात केली?
अं, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून चालू केली.
म्हणजे आजपासून अठ्ठेचाळीस वर्षापूर्वीपासून.
हां.
मग पहिला नारळ कुठं फोडला तुम्ही? सुरुवात
पहिला नारळ आमच्यात अं, जय बली तालमी नंदवाळ त्या दारातच फोडला पहिला नारळ.
हा, पहिला नारळ. आणि आतापर्यंत किती नारळ फोडले तुम्ही डोक्यावर तुमच्या ह्या?
आत्तापर्यंत जवळ साडेसात हजार नारळ डोक्यावर फुटले.
साडेसात हजार नारळ फुटल्यात.
होय,
एखाद्या मोठ्या देवाऱ्या म्हणजे देवळातील पुजारी असतो ना, त्यांना सुद्धा एवढं भाग्य भेटलं की हातानं नारळ साडेसात हजार फोडायचं.
बरोबर.
एवढं नारळ तुम्ही तुमच्या डोक्यानं फोडलेत बाबा, ही फार मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी मोठी गोष्ट आहे. मग तुम्ही जेव्हा नारळ फोडताय तेव्हा तुम्हाला चक्कर येणे वगैरे हा प्रकार झाला नाही कधी?
आजपर्यंत कधी झालेला नाही.
काही तर काही स्टील बसवून घेतलं त्या डोक्यात?
आता कसं माहिती काय, त्या एवढ्या जाग्यात अशा काय
हा हा हा
कुठे बी नारळ फोडून ते फुटायचे.
हा फुटायचाच, बरोबर.
होय,
मग तुम्हाला कधी त्रास झाला नाही त्याचा?
त्रास नाही झाला.
अरे वा.
असं डोकं सुजलं होतं तरी पण कधी त्रास झाला नाही. एका वेळा पंचवीस नारळ फोडलं होतं.
हा
शाबास इंडिया शाबास इंडिया म्हणजे टी व्हीला कार्यक्रम असतो बघा, त्यात सलग पंचवीस.
हा हा बर. पंचवीस नारळ फोडलं तर? बर, मग मग ते सुजलं होतं?
मग काय, तेव्हा त्या जखमा बिखमा जरा झालत्या हो, जास्त जखमा झाल्या नाही.
हा हा
प्रत्येक नारळाला एक टोका जातोय डोक्याचा.
डोक्याचा? बापरे, मग साडेसात हजार टोकं गेले तुमच्या डोक्याचं.
होय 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 होय.
क्या बात आहे, क्या बात आहे. मग तुम्ही मैदानाला वगैरे जायचं का नाही? मग तुम्ही कुणा कुणाच्या कुस्त्या बघितल्या आणि कुणा कुणा मोठ्या कुस्ती मैदानाला कुठल्या गेलता आणि तिथं नारळ तुम्हाला फोडायचा योग आला डोक्यावरती?
त्याला बेळगावला सतपालची गोष्टी.
बिराजदार आणि सतपालची कुस्ती बेळगावला होती.
होय, तिथे मी नारळ फोडला.
बरं, मग काय झालं डोक्यावर?
होय, बघितली,
आणि ती कुस्ती बघितली तुम्ही? कशी झाली होती बिराजदारची सत सतपालची?
चांगली झाली. होय
बिराजदारनं त्यांना थंड डावावर काय ते मारलं ना सतपालला?
होय होय होय
मग त्या कुस्तीत तुम्ही नारळ फोडला होता डोक्यावर?
होय.
मग तुम्हाला तिथे काय बक्षीस दिलं त्यांनी त्यावेळी?
मी कुणाकडे हात पसरला नाही, कारण तिथे गर्दी असल्यामुळे आम्हाला गर्दी कोण दार घेतले नाही घेतले, आम्ही गप यायचे. मग
मग तुम्हाला नारळ फोडून सुद्धा पैसे वगैरे काय दिलं नाही?
देतात तसे शे पाचशे रुपये देतात म्हणजे.
देते आता देतात, कारण पहिलं
होय, पहिलं काय कोणी दिलं कोणी नाही, म्हणजे मी कोणाकडे हातच पसरला नाही ना मला पैसे द्या म्हणून. छान
कधी मागायचं नाही कुणाला.
मागायच नाही. आपला स्वतः नारळ जरी घेऊन गेलो तरी पण हे करायचं, नारळ फोडून गप मागे यायचं.
हं.
बोललं तर जायचं, नाही बोललं तर गप मागे यायचं.
मग आता मग एसटी खर्च म्हणा किंवा तुम्ही तिथे तुमचा दिवस बुडवून तिथे गेलाय तुम्ही, तरी सुद्धा तुम्हाला काही न मिळता आलं, तुम्हाला दुःख व्हायचं नाही या गोष्टीचं?
मला का दुःख नाही व्हायचं, कारण का मला नावाच जायचं आहे, नाव माझं कमवायचं आहे, बाकी मला काय मग.
हा हा क्या बात आहे. मग त्या नावामुळं तुम्हाला दुःख होत नव्हतं त्या गोष्टीचं.
होय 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 होय.
पैसे जर नाही दिले तर सुद्धा तुम्हाला काय वाटायचं नाही. क्या बात आहे, क्या बात आहे. म्हणजे नवीन पिढीतील लोकांना हे फार मोठा संदेश आहे. आपलं पॅशन म्हणजे यांची आवड आहे आणि यांची आवड जपण्यासाठी जर पैसे जरी नाही मिळाले तर यांना दुःख होत नव्हतं. त्यामुळे खरंच मी तुम्हाला सादर प्रणाम करतो की तुमचे फार मोठं कार्य आहे पैलवान.
आणि तुम्ही सांगा की तुम्ही असं कुठे एखाद्या मैदानात गेला, तुम्ही नारळ फोडले, आठवण अशी आहे तुमच्या डोक- मनामध्ये की ती लय भारी झालं काम आणि मला लय शाबाशी मिळाली, असं कुठं कुठं झालं का?
झालं झालं.
कुठं झालं साहेब?
बिरादरच्या गावाला रामलिंग मुदगड.
हं, बर हा.
मला तिथं नारळ पडलेला बघून बिरादरनं ह्याला बोलवलं आपल्या गावाला, लातूरमध्ये, लातूरला लातूरमध्ये जे ह्याला रामनवमीला यात्रा असते त्यावेळेला Kusti मैदान मोठं असते तिथं, त्यावेळेला मला बोलवलं त्यांनी.
बर हा हा. हा, बर. बर. बर.
मग तिकडे गेलो होतो मी.
बर. हा.
मग मी काय एकलाच गेलेलो.
हा.
मग मला काय म्हणले, पैलवान किती नारळ फोडणार? मी हो म्हणलो एकला आलोया, काय कमी जास्ती झालं तर म्हणलो मला कोण
बोलू नका.
नाही नाही हे करू नका, म्हणजे सक्ती करू नका, कारण मला एकल्याला जायचं पंचायत होऊन बसेल.
हा. हा.
तर गोविंद पवार म्हणून पैलवान तुम्हाला माहीत असेल,
गोविंद पवार एक चांगला पैलवान होता जुन्या काळातला.
ह्याचा पुण्याला काय हे आहे ना कोच म्हणून, हां, त्यांनी सांगितलं पैलवान मला काय झालं तर आम्ही घरापर्यंत पोचतो.
बरं हा, गोविंद पवार हा. बर.
मग त्यांनी मला किती नारळ फोडणार, तर दहा नारळ फोडणार म्हणून.
हा.
मग दहा नारळ आणलं त्यांनी, दहाच्या दहा फोडलं, त्या दोन्ही खिशात पैसे मागवणार, म्हणजे तेव्हा दहा रुपये पाच रुपये असे देत होते.
हा. हा. हं, हा.
दहा दोन्ही खिशात पैसे मला मारले नाही.
हा. बर बर बर.
आणि बिराजदार अण्णांनी पण मला दोन हजार रुपये त्यावेळेला दिले.
किती साल असं तरी वीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे?
वीस वर्ष आता असेल त्यात.
त्या वीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
होय,
बरोबर आहे. मग तरी त्यावेळी किती जमले एकूण पैसे तुम्हाला त्यावेळी?
मला वाटते स्वस्ताईत नऊ का दहा अकरा हजार मुलं होतं.
हा. अकरा हजार रुपये?
हां,
मग नारळ फोडून एक नारळ म्हणजे दहा नारळ फोडून अकरा हजार रुपये मिळाला तुम्हाला?
होय.
क्या बात आहे, क्या बात आहे. मग आता मला तुमच्याकडे हे जाणून घ्यायचं आहे की तुम्ही कुठल्या मैदानाला असं गेलाय तुम्हाला तिथं तुम्हाला असा अपमान वाटला नारळ फोडताना किंवा तुम्हाला त्रास वाटला आणि तुम्ही आला त्यांनी विचारलं सुद्धा नाही तुम्हाला, असं कधी झालं का कधी कुठल्या मैदानात?
आम्ही तिची अपेक्षाच केली नाही म्हणल्यावर ते अपमानी हे काय प्रश्नच नाही ना,
जरी झाला तर त्यात आनंद समजायचा.
आनंद समजायला. मग काय तर आता तुम्हाला द्यायचं नसेल तर तुमची इच्छा, आम्ही काय तुमच्याकडे हात मा पैसे मागायला जाणार नाही, दिले तर घ्यायचं नाही तर गप मागायचं.
बर.
आत्तापर्यंत जर पैसे हजारांनी घेतलं असतं तर कोटी रुपये झाला असतं.
एवढं नारळ फोडल्यात. <laughs> फार मोठी गोष्ट आहे बाबा, फार मोठी गोष्ट आहे. तुम्ही लहान असताना तुम्ही कुस्त्या खेळत होता का?
होय होय
मग तुमचे वडील पैलवान होते? मग वडील वडिलांनी शिकवलं तुम्हाला कुस्त्या खेळायला?
होय होय,
मग कसं काय, मग तुम्ही गावात खेळत होता कुठे खेळत?
गावातच की. मी तालमीत कुठल्याच नाही, फक्त गावातल्या तालमीतच खेळतो.
नाही?
त्यावेळेला परिस्थिती एकदम डाऊन होती हो.
बर बर बर. घरची परिस्थिती.
हां, म्हणजे त्यावेळेला गावात आमच्या इथे युवराज पाटलाची आणि हिची Kusti होती, आमच्या इथल्या बच्चांना उलपे पण होती Kusti, त्यात माझी पण Kusti होती.
हा हा हा. हा. बर. युव युवराजने काय केलं ते कुस्तीत काय झालं?
काय आमच्या बच्चाला म्हणून उलप्यान मारला होता पाहिजे युवराजला.
युवराजला मारला का उल्पेनं?
होय, पण सुरुवातीला झाला होता तो, म्हणजे त्यावेळेला त्याला नॉलेज नव्हतं.
हा हा हा. नॉलेज नव्हतं.
मग त्यावेळी युवराजला मारला.
होय, त्यावेळेला वडिलांनी मला पावशेर कारखाने द्या.
बर. पाव पावशेर खरका.
हां, म्हणजे परिस्थिती कशी असेल बघा त्यावेळेला.
हा, क्या बात आहे. आणि तुम्हाला पैलवान केलं <laughs> आणि तिथून सुरुवात झाली.
होय होय होय
मग तिथून तुम्ही मग वडिलांनी खरका दिल्यानंतर मग तुम्ही खरका खाऊन तालमीत खेळायला लागला.
होय.
मग तुम्ही कुणाकुणाबरोबर Kusti झाल्या हो तुमच्या मोठ्या पैलवानाबरोबर?
मोठ्या बरोबर
मास्को विजेता वरुटे संभाजी, संभाजी वरुटे बरोबर झाली?
वरुटी, होय वरुटी, होय, त्यांनी मला मारला त्यांनी.
बर. संभाजी वरुटे मारलं तुम्हाला.
होय.
बर बर. आणि
आणि सारंग बरोबर झाली.
राम सारंग बरोबर?
होय, त्यात पुन्हा मी हारलो.
मग काय झालं त्यात, काय झालं? हरला. बर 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 बर. आणि
आणि आनंद वरुटी म्हणजे एक होता,
हा बर
त्यावेळेला पण मी हारलो होतो,
बर. म्हणजे दोन तीन Kusti तुम्ही हरला.
हारला.
बर.
पण मला वाटतं मी वयाच्या पंचावन्न वर्षापर्यंत Kusti खेळत होतो.
पंचावन्न वर्षापासून?
होय.
मग पोरं तुमची किती होती, किती वेळ होते?
माझा पोरगा आणि माझी Kusti कनेरवाडीत एका मैदानात झाली.
<laughs> बघा, पोरग्याची आणि बाची Kusti एकदम होणं म्हणजे फार दुर्मिळ आहे. दुर्मिळ आहे ही गोष्ट ना, बापाची आणि मुलाची Kusti एकत्र होणं.
होय, बरोबर आहे. होय.
क्या बात आहे, क्या बात आहे. मग नारळ फोडायचं जे तुम्हाला जी आवड निर्माण झाली ती कशी काय झाली? कोणी काय तुम्हाला ऊर्जा दिली?
आमच्या मित्राचं एक लग्न होतं.
बर.
मा आमच्या रॉकेटमध्येच एक गोंधळी मनीषा संभापूरचा हे होता, म्हणजे कामाला होता.
हा. हा.
त्यावेळेस आम्ही त्या लग्नात गेल्यावर बोलून सांगितलं, म्हणा नारळ फोडायचा आहे, चला जाऊया.
हा.
मग त्यानं नारळ फोडला.
हा.
तो एकदम म्हणजे किरकोळ पहिला किरकोळ होता, म्हणजे हे ना बॉडीनुसार जास्त नव्हता.
हा. हा.
मग म्हणलो आल्या हिला जमते नाही, आम्हाला काय जमत नाही काय.
हा. हा.
तिथं आलो तर पहिल्या तालमीत सुरुवात केली तर पहिलाच नारळ फुटला.
हा.
आता म्हणलो हे सोपं आहे.
हा.
परत पहिल्यांदा सगळं असं डोंगर डोंगर यायचं,
<laughs> टन्नू याचा. हा.
तंडू यायचं.
बर बर. हा. आणि मग
मग काय, मग एकदा सुरुवात झाली की मग आता मुंड बंद करायचं नाही, मग काय पण होते तिकडे.
मग तुमचं रेकॉर्ड वगैरे काय झालं का हो? याचं नारळ फोडण्याचं रेकॉर्ड काय लिहिलं?
रेकॉर्ड झालं, पण तो तुमच्यासारख्या एक फाईल दिली होती मी फाईल करायला, त्यांनी ते माझे कात्रणवी आणि ते फोटो बी ते घालवले सगळं.
हा. हा. कसं काय घालवलं?
तो तुमच्या अनिल कानकेकर माहीत असेल की तुम्हाला, त्यानं.
बरं बरं, झालं, जाऊ दे, घालवलं असू दे. पण तुम्ही साडेसात हजार नारळ फोडले आतापर्यंत, बरोबर?
होय.
मग तुम्हाला सत्कार वगैरे मोठ्या एखाद्या व्यक्तीने कोणी केला का नाही तुमचा हो? मोठ्या पुढाऱ्याने वगैरे, मुख्यमंत्र्याने वगैरे महाराष्ट्र राज्याच्या?
मुख्यमंत्र्यांनी कधी त्यांचा आमचा संपर्क गेला नाही.
हा.
बरे आमदारांनी काय बी एन पाटील, नरके, उदयसिंग गायकवाड त्यांच्या हस्ते झाला सत्कार.
हा. हा. बर बर बर. आणि कोणाच्या हस्ते झाला?
आता मी आता म्हणजे आमच्या करवीर तालुक्यात जेवढं प पैलवान आणि मोठी म्हणजे सभापती हे यांनी सगळ्यांनी हे केले.
क्या बात है, क्या बात है. आता मला तुमच्याकडे हे जाणून घ्यायचं आहे, तुम्ही ज्यावेळी कुस्त्या बघायचं ना, मैदानाला जायचं, तुम्हाला नारळ फोडायचं असं, तुम्ही खेळत नव्हता वगैरे, पंचावन्न वर्षापर्यंत खेळला, मग तुम्ही ज्यावेळी खेळ तुम्ही ज्यावेळी कुस्त्या बघायला जायचो तर तुम्हाला आवडलेली Kusti कुणाची हो? तुम्ही गेलाय तिथं बघायला आणि तुम्हाला Kusti आवडली ती, असा कोण?
लक लक्ष्मण वडार, परत राजू जोगले, परत युवराज पाटील.
हा, आणि हा
युवराज पाटील तर मी पहिली Kusti म्हणजे आम्हाला आज जायला सु लई गर्दी, तर मी आंब्याच्या झाडावरून Kusti बघितली.
हम्म. हा.
तिथे ह्याच्या साईड एक झाड आहे आंब्याचं, मंगळवार पेठेत ते कसबा लागून वर आंब्यावर जाऊन Kusti बघितली.
हा. हा. बघितली ती?
होय.
बर बर बर.
मग दुसरी Kusti बेळगाव ह्याच्यात कराडमध्ये बघितली ते बघा.
बघितली मग तिथे नारळ फोडला का डोक्यावर तुम्ही?
होय, तिथं नाही पडायला.
नाही फोडला.
अहो आज सोडली म्हणून त्यामुळे हे केलं नाही हो.
बरोबर. मग ती Kusti कशी झाली? युवराज कसा पैलवान हो?
युवराज Kusti चित्तच गेली त्याला,
होय, पण युवराज कसा पैलवान? पैलवान कसा तिथं? एकदम चांगला पैलवान.
एकदम चांगला पैलवान.
तुम्हाला आवडलेला पैलवान कोण आतापर्यंत?
आम्हाला युवराज तर आमच्या मनातच बसलेला, आणि लक्ष्मण वडार, चौगले हे सारखे आमच्या ह्याच्यात असायचे ना.
हा हा. लक्ष्मी वडार कसा कसा खेळायचा हो?
लक्ष्मण वडार एक नंबरलाच खेळत होता, चांगलाच खेळत होता.
चांगलाच खेळायचा. आ, म्हणजे लक्ष्मी वडाराची कुणाची Kusti बघितली? गुलाब बर्डींची बघितली का?
बघितली की.
मग ते काय झालं त्या Kusti सुटली वाटतं काय पावसामुळं?
होय होय होय, पावसामुळे सुटली ती.
बरोबर. आणि दादू चौले कसा खेळायला?
दादू चौगले वरडायचं Kusti मारली की असं वरडायचं वरड एकच गडी.
रेड्यागत गडी हा वरडायचा.
होय.
मग तुम्हाला आवडायचं का ती बघायला Kusti?
मग काय Kuस्त्या बघायला आवडायचंच.
क्या बात आहे, क्या बात आहे. मग तुम्ही तिथं नारळ वगैरे फोडणे झालं का तुमचं कधी?
ते कसं माहिती काय, मोठ्या कुस्ती असल्या जास्त असले आम्हाला आज सोडितच नव्हती ते पोलीस.
हा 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 बरोबर. पण बारक्या कुस्ती असल्या नारळ फोडायचं तुम्ही.
नाही नाही, म्हणजे त्या मैदानात सुरुवातीला मला थोडं बोलवायचे.
हम्म. मग तुम्हाला आता हा एक प्रश्न विचारता, हे तुमचं एवढं मोठं बंगला बांधलाय तुम्ही, बरोबर?
होय,
मग तुम्ही नारळ फोडण्याच्या मानधनावर काय त्याची मदत झाली का या बंगल्याला?
एक रुपया नाही.
का बरं?
अहो त्याचं माझंच खर्च बघायचा हो.
तुमचं खरं डोक्याला तेल लावणे आणि <laughs>
नाही डोक्यात तेल बिल काय नाही, फक्त खोबरेल तेल लावायचं.
बर.
बाळूमामाचं खोबरेल तेल तेवढं आणायचं लावायचं.
बाळूमामाचं
चाळीस वर्ष झाली बाळूमामाच्या खोबरेल तेल आमच्या तेल नाही.
मग तो आशीर्वाद एक वेगळा मिळायचा तुम्हाला
आशीर्वाद म्हणजे त्यांनी आशीर्वाद दिलेलाच आहे मला चांगला बाळूमामानं आणि पांडुरंगानं.
बाळूमामानं? काय सांगताय, काय सांगताय?
मी दररोज आता आरती पांडुरंग चुकीत नाही झाली. रिटायर झाल्यापासून म्हणजे वीस वर्ष तरी आले वीस आले मला पांडुरंगाची आरती मी कधी चुकवीत नाही, दररोज आरती.
हा, क्या बात, क्या बात आहे, क्या बात आहे. तुमचं हार्दिक अभिनंदन आहे. अं, तुम्ही तुम्ही आता हे आता नवीन जी पैलवान आहेत ह्या पैलवानांच्या कुस्त्या जे बघताय का नाही तुम्ही, ह्यातला तुमचा आवडीचा पैलवान कोण हो नवीन कुस्त्यातला?
आमचा पैलवान जास्त आवडीचा होता मग हेच बघा बिराजदारच,
बिराजदारच? बिराजदारच काय सांगताय, लय चांगला, म्हणजे एकदम म्हणजे प्रेमळ पण होता
माणूसच वेगळा तो. होय होय. प्रेमळ पण होता आणि मला दोन दिवस घरातून सोडला नाही आपल्या.
असं हे काम त्यांचं.
होय होय.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता पंच्याहत्तर वर्ष वय, आता नारळ फोडायचं बंद कर केलंय का नाही? का घरात शिव्या देतात का नाही फॅमिली?
दहा वर्ष झाली वरडायला लागले.
मी बायको शिव्या देते ना तुम्हाला जेवण जेवण <laughs> म्हणाला शिव्या देत्या,
आता ते म्हणायला मला शोधित असेल की तुला दोघ आता काय करते ते.
पण तुम्ही तुम्ही तुमच्या देखत दिलेलं नाही ना शिव्या, <laughs> अजून दिलेलं नाही. <laughs> चांगली गोष्ट आहे बाबा. हे ती काय तुम्हाला बोलतात म्हणजे रागात प्रेमानं किंवा कसेही बोलत असतील तर ह्यासाठी बोलतात की तुम्हाला काय तर होईल म्हातारपणामध्ये म्हणून बोलतात हो.
हो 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 त्यासाठी. होय हो बरोबर आहे की.
कारण आता आपले महान मल्ल हिंद केसरी आंधळेकर पैलवान हे पहिलं डोकं आपटून आपटून एकमेकांसंग टकरी घेऊन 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 शेवटी शेवटी त्यांना बुद्धी त्यांची थोडी काम द्यायची बंद झाली.
होय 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 होय
मग तसंच तुम्हाला काय तर झालं तर काय होईल ह्या उद्देशाने तुमच्या घरातली माणसं तुम्हाला बोलतात, त्यामुळे त्यांचा राग न मानता तुम्ही नारळ फोडायचं परमनंट चालू ठेवायचं आहे.
बरोबर बरोबर आहे की. होय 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 होय.
ठेवायचं आहे ना? ठेवायचं आहे.
आता का आता बंदच करायला पाहिजे ना, आता वयाच्या मानाने म्हणल्यावर आता बंदच करायला पाहिजे ना.
<laughs> यस, बंद करायला पाहिजे, कारण हेल्थसाठी महत्वाचं आहे. आता जे नवीन पोरं जे आहेत का नाही, आता तुम्ही मैदानाला वगैरे जायत असेल त्यावेळी इंजेक्शन घेणे ही पद्धत चालू झाली आहे, तुम्ही बघितलं असेल
आपण ती कधी बघा ना बाबा, ते इंजिन घेऊन काय उपयोग नाही, त्याचा स्टॅमिना संपला की तो घायलाच येतो या.
का? असं होतंय?
मग
मग तुम्ही कधी इंजेक्शन घेऊन हे दिलं नाही का? कधी नारळ फोडला नाही सा किंवा कुस्त्या खेळला नाही सा?
इंजिन कराय काय देवान दिले देणगी भरपूर आहे, इंजेक्शनची काय गरज आहे?
कधीच नाही
कधीच नाही.
इंजेक्शन वगैरे कधी नाही असं काही घेतलं?
कुस्तीचे म्हणा, कुस्तीचे यायच्यात ना, नाही नाही नाही,
हा, आणि नारळ फोडताना वगैरे ते इंजेक्शन घेऊन येतात सुन करून वगैरे कधीच नाही?
काय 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 नाही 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 कधीच नाही.
क्या बात आहे, क्या बात आहे. आता पैलवानकीमध्ये व्यसनाधीनता वाढलेली आहे, म्हणजे पोरं पैलवान दारू पिणे म्हणा हे करतात, चुकीचं जरा मार्ग करतात, ह्याबद्दल तुमचं मत काय आहे हो?
होय. अहो मी जवळजवळ पन्नास जणांची दारू सोडली असेल माझ्या संगतीतल्या.
हा.
कारण कसं आमच्यावर यायचं, परंतु आमचं ऐकत असलंच तर म्हणजे असे जवळ पंचवीस लोकांनी पोरांनी दारू माझ्या म्हणजे माझ्या वयातल्या पोरांनी सोडली.
हम्म. हम्म. सोडल्या, बरोबर. आता जे मोबाईलचं व्यसन लागलेलं आहे नवीन पिढीतल्या पोरांना, ह्याच्याबद्दल तुमचं मत काय हो बाबा?
अहो ह्याच्याबद्दल मत म्हणजे काय, पोरं मोबाईल शिवाय दुसरं काही बघित नाही बघा.
आणि त्यानं त्यानं नुकसान होईल का त्यांचं, तुम्हाला वाटतंय का?
मी आता होणारच की मग काय तर शाळा हे काय नको, नुसतं मोबाईल बसून काय उपयोग आहे.
नुकसान
मी आमच्या ऐकून नातू आहे बारका, त्याला मोबाईल घेतलं की दोन कान पडायला लागतो.
हम्म. नातवाला क्या बात है.
होय, तरी पण ते मला झोपला की उठून पळते.
मोबाईल
होय बघायला.
मोबाईल व्यसन वाईट आहे ना?
वाईट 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 म्हणजे बघणार ना वाईट, जे फोन हे अगदी चांगला आहे, म्हणजे निरोप यायला म्हणा यायला.
बरोबर आहे. हम्म. हम्म. म्हणजे हा निरोप ते चांगलं, पण
आता तुम्ही आमच्या घरला आला तर कसं तो आम्हाला करणार सांगा.
बरोबर, मग फोन करूनच कळणार की मी तुम्हाला फोन केला.
होय होय,
<laughs> बरोबर बरोबर. मग आता तुम्ही जाता जाता नवीन पिढीतल्या पोरांना काय सांगशील बाबा? नवीन पैलवानांना काय सांगशील?
म्हणजे व्यसनाधी मुक्त म्हणून सांगा हो म्हणून सांगतोय, कारण मी अजून बिडी, दारू, सिगारेट, पान आणि तंबाखू अजिबात नाही.
नवीन नवीन मुलांना काय सांगशील? तंबाखू काय सांगताय तुम्ही?
होय, चहा म्हणजे आता कुठे म्हणजे बाहेर गेलो तर म्हणजे प्यायची पाळी येते ना, अजून चहा आम्ही पित नाही.
पण तुम्ही पित नाही आता, पंच्याहत्तर वर्ष वय आहे तुमचं, मग कधी तंबाखू खाल्ली नाही?
हो, मग चहा नाही, दारू दोनदा प्यालो.
दारू कधी पिलं नाही? दोनदा? कवा कवा?
म्हणजे एका एकतीस डिसेंबरला इथं पार्टी होती, मग ते काय होते बघायसाठी प्यालो, दारू प्याल्यावर काय होते.
हा हा बर. हा मग काय झालं त्या दिवशी?
मग त्या दिवशी जेव्हा जेवण पूर्ण झालेलं होतं, मग जरा असं गरगरायला लागलं, गरगरायला लागल्याबरोबर कोणाच्या म्हणून मग मला पहिले जेवावं काय पोटभर जेवलो आणि इथनं किलोमीटर पळत गेलो, किलोमीटर मग पळत आलो, काय
बर बर. हा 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 उतारली.
उतारलीच ती. बरं, आणि फक्त दारूमुळे काय होतंय खरं ते बोलतोय काय, आणि तोल जातो एवढाच, बाकी त्याला बडबडते म्हणजे.
बर बर. हा बरोबर की. खरं बोलतोय ना दारू पिल्यानं?
होय होय
बर. आणि दुसऱ्यांदा योग कुठं आला बाबा? दुसऱ्यांदा दोन वेळा प्याला म्हणला होता तुम्ही, मग दुसरा दुसरं कुठं प्याला होता?
होय. दुसरं वेळ वाशी यात्रा होती, त्या यात्रेत एक जण ही नाही नाही ठेवती कोणा ठेवू गलासमधून सरबत म्हणून दिले हो, मग प्यालो.
हा मळीची पाजली. अरे अरे बर <laughs> बर.
मग आता असं काय लागतंय म्हणून विचारताना काय मग ती जाऊन लागली हसायला पोरं.
<laughs> मग तुम्ही तिथे पिला, त्यानंतर कधीच नाही.
होय, नाही नाही,
फार मोठी गोष्ट आहे ही. प्रामाणिक पिढी अजून पंचवीस वर्षानंतर मिळेल याची शक्यता फार कमी झालेली आहे. ही प्रामाणिक माणसं म्हणायची, प्यालोय प्यालोय, नाही प्यालोय नाही प्यालोय. तर फार मोठा संदेश बाबांनी दिलेला आहे की आपण व्यसनातून मुक्त राहिलं पाहिजे. तर बाबा आणि काय बोलणार आहे का? नवीन मुलांना काय सांगणार आहे का?
आता काय सांगायचं मला आता त्या आता ऐकायच्या मूडमध्ये नसतातच सगळी नुसती टवाळ.
बर.
आता आम्ही लग्नाला वरातीला दानपट खेळत होतो मी.
हा दांडपटा खेळतो?
होय, मग काय दांडपटा खेळत होतो, बरं आता ते दांडपटा सगळं बंद झालं, तर डॉल्बी चालू झाले.
बर बर. हा
आता आम्ही तिकडे जायचंच नाही वरात, तिकडे बघायला जायचं नाही कोणाच्या, कुठेतरी एखादा दांडपट्टा असला तर जायचं.
हा दालबीन कान किर होते. क्या बात क्या बात आहे. साडेसात हजार नारळ फोडणारा पैलवान, वयाच्या पंचावन्न वर्षापर्यंत Kusti खेळणारा, ज्या मैदानात मुलाची Kusti होती त्याच मैदानामध्ये ह्यांची Kusti होती, असा पैलवान. या पैलवानाचं नाव आहे शंकर पाटील, जे डोक्यानं नारळ फोडणारा पैलवान आहे आणि नामांकित काम यांचं आहे. यांनी असं काम केलेलं आहे की हे कधी न विसरण्यासारखं काम आहे, कारण डोक्यावर नारळ फोडणं म्हणजे हा जोक नाही, हे फार मोठी शक्ती लागते. आणि गेली चाळीस वर्ष झालं बाळूमामाचं भक्त आहेत आणि बाळूमामाचं तेल डोक्याला लावतात, त्यांचा आशीर्वाद घेऊनच हे आतापर्यंत त्यांनी नारळ फोडलेलं आहे. तर अशा पैलवानाच्या घरी आलो आणि त्यांची मुलाखत घेताना मला एक नवीनच वेगळी ऊर्जा मिळाली. बाबा धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.